आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे शहरात खुनाच्या प्रयत्नातील आणि 1.5 वर्षापासून फरार असलेल्या आरोपींच्या दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 गुन्हे शाखेच्या पथकानं मुसक्या आवळल्यात. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाचे गुन्हे अभिलेखावरील तसेच चतुशृंगी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 53/2023, भारतीय दंडविधान संहिता कलम 307, 323, 504, 506, 143, 144, 147, 148, 149, आर्म ॲक्ट 425, महाराष्ट्र पोलीस कायदा 37(1)(3) सह 135 या गुन्ह्यातील 1.5 वर्षापासून वॉन्टेड आरोपी हरीश उर्फ हरी रवींद्र सावळे, वयवर्ष 23, राहणार ब्लूबेल सोसायटी शेजारील आकाश रणपिसे यांची पत्र्याची चाळ, जयहिंद चौक, सुतारवाडी, पाषाण, पुणे व सनी राजेश गुजराती, वयवर्ष 22, राहणार मूळ पत्ता खडा झोपडपट्टी, शिवाजीनगर, पुणे व सध्या राहणार दत्तकृपा वॉशिंग सेंटर शेजारी दांगटचाळ, सुतारवाडी, पाषाण, पुणे यांचा दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे व स्टाफ पोलीस हवालदार प्रदीप राठोड, बाळू गायकवाड, गणेश ढगे, पोलीस शिपाई अमित गद्रे, महेश पाटील व साईकुमार कारके हे शोध घेत असताना स्टाफमधील पोलीस शिपाई अमित गद्रे यांना वरील गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी हरीश उर्फ हरी रवींद्र सावळे हा ओंकारेश्वर मंदिराजवळ मुठा नदी पात्रात डेक्कन, पुणे व सनी राजेश गुजराती हा दांगट वॉशिंग सेंटर, पाषाण, पुणे इथं येणार असल्याबाबतची खात्रीशीर माहिती बातमीदारामार्फत मिळाली होती. वरिष्ठांच्या आदेशानुसार पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे व स्टाफ हे सापळा रचून 1.5 वर्षापासून वॉन्टेड असलेले आरोपी हरीश उर्फ हरी रवींद्र सावळे व सनी राजेश गुजराती यांना सीतापीने पकडून त्यांना ताब्यात घेतले व त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे सांगितले. सदर आरोपींना पुढील कारवाई करता चतुशृंगी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कारवाई पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 नंदकुमार बिडवई यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, पोलीस शिपाई अमित गद्रे, पोलीस हवालदार बाळू गायकवाड, प्रदीप राठोड, धनंजय ताजने, गणेश ढगे, अजित शिंदे, गणेश गोसावी, महेश पाटील, साईकुमार कारके, रवींद्र लोखंडे, श्रीकांत दगडे, शिवाजी सातपुते, नारायण बनकर, मनीषा पुकाळे, दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 गुन्हे शाखा यांनी केली आहे.